गादीचे कव्हर किंवा खोळ जेव्हा पण आपण धुण्यासाठी काढतो तर याला काढायला वेळ लागत नाही, पण खोळ किंवा हे कव्हर घालायला भरपूर असा वेळ लागतो. आता हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर एकदम नवीन ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त काही सेकंदामध्ये तुम्ही गादीची कव्हर किंवा खोळ अशा पद्धतीने सेकंदामध्ये ही खोळ याच्यामध्ये गादीमध्ये घालू शकता. तर त्यासाठी मी इथं बघा सोफा सेटची गादी घेतलेली आहे. आता याचं जे काही कवर आहे ना, कवर निम्म्या भागापर्यंत अशा पद्धतीने सोयीचं आणि त्यानंतर उलटून पुन्हा निम्म्या भागापर्यंत असं करून घेतलेलं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं तर लगेचच तुम्हाला समजून लक्षात येईल अशा पद्धतीने. त्यानंतर काय करायचं, सोफ्याची जी काही गादी आहे ना ती अशा पद्धतीने ह्या कवरमध्ये टाकून घ्यायची आणि दोन्ही बाजूने हे कवर असं ओढायचं आहे. त्यानंतर निम्म्या भागापर्यंत जी काही बाजू आपण कवरची उलटी केली होती त्या अशा पद्धतीने वर खेचून घ्यायची आहे, दोन्ही बाजूने वर ओढून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने बघा इथं मी संपूर्ण गादीचं कवर इथं किंवा ही खोळ घालून घेतलेलं आहे. तुम्हाला स्वतः ही ट्रिक नक्कीच कामं येईल. आता ही ट्रिक तुम्हाला माहीत होती की नाही हे देखील मला नक्कीच सांगा आणि ही ट्रिक आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका.